ते मर्चंट बँकेचे माजी चेअरमन नागेश काका भोसले यांच्या सुविद्य पत्नी माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले यांनी सुद्धा भाजपाकडून उमेदवारीची मागणी केली. यावेळी पंढरपूर लाईव्हनं माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या संदर्भामध्ये पुढील प्रमाणे आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आत्ताच भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे नगराध्यक्षांच्या मुलाखती घेण्यात आल्या. त्या मुलाखती दरम्यान बरीच अशी शहराच्या विकासासंदर्भात चर्चा झाली, पण जनमत आधी ते पंढरपूर शहराचा सर्वे करून ज्याला जनमत जास्त असेल असाच पक्षाचा उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी देण्याचे आयोजन केलेले आहे. बरीचशी अशी कामं आहेत जी अर्धवट राहिलेली आहेत, कारण मध्ये प्रशासनाचा काळ पण बराच गेलेला आहे, त्याच्यामुळं बसलेली गडी जरा विस्कळीत झालेली आहे आणि त्याच अनुषंगानं बरीचशा विकास कामांचा, राहिलेल्या विकास कामांचा पूर्णत्व करण्यासाठी मी परत एकदा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे आणि उभं राहणार आहे. कुठलंही आव्हान सोपं नाही आहे आणि आव्हान पेलायची सवय आपल्याला आहे आणि त्याच अनुषंगानं मी समोरचा उमेदवार कोण आहे हे बघण्यापेक्षा आपण काय करू शकतो शहरासाठी हाच विचार डोक्यात ठेवून रिंगणात उभी राहिलेली आहे.
काही भाजपाकडनं अनेक उमेदवार या ठिकाणी इच्छुक झालेले आहेत. बहुतांश परिचारक गटाचे सर्वजण आहेत. आपण पण परिचारक गटामध्ये नगराध्यक्षपद भोगलेलं आहे. मागील महिन्यामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या त्यानंतर आज परिचारकांशी आमदार समाधानदादा आवताडे यांच्याशी काय चर्चा झाली का?
नाही, पक्षासमोरच काय चर्चा झाली आहे ते झाली आहे, असं वैयक्तिक आम्ही काही चर्चा केलेली नाही आणि मध्यंतरीच्या काळात असं काही नाही झालेलं.